हां, नमस्कार सर. आज आणि उद्या महाराष्ट्रातील कोणत्या भागात पावसाचा जोर वाढलेला राहणार आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस कधी बंद होणार सर, याबद्दल शेतकऱ्यांसाठी सविस्तर अंदाज द्या सर.
आणि हा पाऊस 27-28ला खूप वाढणार आहे, कारण एक डिप्रेशन महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि या डिप्रेशनचा प्रभाव हा जवळपास लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी या जिल्ह्यांवर अधिक असेल.
अरे बाप.
त्यानंतर हे संपूर्ण क्षेत्र नवी मुंबई, ठाणे, मुंबई आणि पालघर, रायगड जिल्ह्यावर परिणाम करेल. या ठिकाणी 200 मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो
अरे बाप.
आणि नंतर हे क्षेत्र समुद्रात निघून जाईल किंवा थोडं गुजरातकडे निघून जाईल. त्यानंतर पुन्हा एक 5 आणि 6 तारखेला एक क्षेत्र आहे जे फक्त विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात परिणाम करेल थोड्याफार प्रमाणामध्ये. ते काय फारसं प्रभावी नाही आहे अजून तरी. त्यामुळे पाऊस हा संपण्याच्या मार्गावर आहे. 1 तारखेपासून किंवा 30 तारखेपासूनच पाऊस कमी होईल महाराष्ट्रामध्ये. पुन्हा एक नवीन सिस्टममुळे 5-6 तारखेला थोडा पाऊस होईल महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि 7 तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस निरोप घेईल अशी अपेक्षा आहे.
बरं, म्हणजे आता हे 26-27ला उद्या पावसाचा जोर हा संपूर्ण महाराष्ट्रातच जास्त राहणार का सर?
महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं त्याचं प्रमाण कमी असणं अपेक्षित आहे.
म्हणजे दक्षिण मराठवाडा, दक्षिण भाग हे महाराष्ट्राचा संपूर्ण जोरदार.
महाराष्ट्राच्या दक्षिण भागात तो त्याचा परिणाम जास्त राहील. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ या ठिकाणी त्यात जोर राहील.
मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात जास्त पावसाचा जोर राहील का सर उद्याचा?
त्याच्यापेक्षा थोडं लातूर, धाराशिव, सोलापूर, साताऱ्याकडे जास्त प्रभाव आहे.
बर बर बर. ओके सर, धन्यवाद सर. खूप छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.